सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये सध्या अनेक ठिकाणी दूषित आणि अळ्यामिश्रित पाण्याचा पुरवठा होत आहे. यामुळे महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून याकडे महानगरपालिका प्रशासनासह आयुक्तांचे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत असून या निर्भावलेल्या महापालिका प्रशासनाविरोधात लोकहित मंचच्या वतीने अनेक वेळा निवेदन देऊन तक्रारी मांडल्या आहेत. तरीही महानगरपालिका पाणीपुरवठा अधिकाऱ्यांना याचे गांभीर्य दिसत नसल्याचे जाणवत आहे. शिवाय महापालिका प्रशासनाकडून याबाबतीत ठोस भूमिका राबवली जात असल्याचे जात असल्याचे दिसत नसल्याने आज लोकहित मंचच्या पदाधिकाऱ्यांसह अध्यक्ष मनोज भिसे यांनी आमदार सुधीर गाडगीळ यांची गाडी अडवून महापालिका प्रशासनाविरोधात तक्रार करत निवेदन दिले. तर सांगलीचे आमदार या नात्याने महापालिका प्रशासनाला जाब विचारावा अशी मागणी अध्यक्ष मनोज भिसे यांनी केली. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ यांनी आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क करत पाणी प्रश्न तात्काळ मार्गी लावण्याचे आदेश दिले. यावेळी लोकहित मंचाचे उपाध्यक्ष शिवाजीराव पाटील, सचिव आदित्य ऐवळे, आसिफ खाटीक, विकी तिवडे आदी मान्यवर उपस्थित होते.